तर मित्रहो, आज आपण भेट घेतली ती थेट समाजसुधारक श्री साने गुरुजींच्या निवासस्थानी. गुरूंचे निवासस्थान व जन्मस्थान हे दापोली तालुक्यातील पालगड या ठिकाणी आता संग्रहालय म्हणून आहे. साने गुरुजींचा जन्म 24 डिसेंबर इ.स. 1899 साली झाला व त्यांचे संपूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने. त्यांनी इंग्रजी साहित्यामध्ये MA उच्च पदवी मिळवली होती. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथील प्रताप हायस्कूल येथे शिक्षक म्हणून 6 वर्ष नोकरी केली. 1928 साली त्यांनी विद्यार्थी हे मार्मिक सुरू केले. त्यांच्यावर महात्मा गांधींच्या विचारांचा फार मोठा प्रभाव होता. ते स्वतः खादीचाच वापर करत असत. 1930 साली त्यांनी शिक्षकाच्या नोकरीचा त्याग करून सविनय कायदेभंगाच्या चळवळीत भाग घेतला. त्यांनी काँग्रेस नावाचे साप्ताहिक काढले. दुष्काळात शेतकऱ्यांची करमाफी व्हावी म्हणून प्रयत्न केले. 1942च्या चळवळीत भूमिगत राहून स्वातंत्र्याचा प्रचार केला. तसेच साने गुरुजी यांनी राष्ट्रसेवा दलाची सुद्धा स्थापना केली होती. पत्री या त्यांच्या पहिल्या काव्यसंग्रहातून साने गुरुजींच्या देशभक्तीपर कविता प्रसिद्ध झाल्या आहेत. त्यातील बलसागर भारत हो सारख्या कवितांचा नागरिकांवरील वाढता प्रभाव लक्षात घेऊन ब्रिटिश सरकारने त्या काव्यसंग्रहाच्या प्रती जप्त केल्या. त्यातील एक कविता बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. ते स्वतः तमिळ, बंगाली आदी भाषेत शिकले होते. 1948मध्ये त्यांनी साधना साप्ताहिक सुरू केले. त्यांचा कथा, कादंबऱ्या, लेख, निबंध, चरित्रे, कविता यामधून त्यांच्यातील संवेदनशील साहित्यिकही आपल्याला दिसतो. मानवतावाद, सामाजिक सुधारणा व देशभक्ती ही मूल्ये त्यांच्या साहित्यात ठाई ठाई दिसतात. त्यांनी एकूण 73 पुस्तके लिहिली होती. त्यांनी त्यांचे बहुतांश लेखन हे तुरुंगातच असताना केले. अखंड आयुष्यात त्यांनी समाजसेवा व विद्यार्थ्यावर संस्कार केले, पण ती ज्योत मावळली आणि गुरुजी आपल्याला 11 जून 1950 रोजी सोडून गेले.